नमस्कार. मम्मी आणि दीदी पहिल्यांदा आली ना आपल्या दुकानाला, मी पहिला भेट दिली.
हो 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 पहिले भेट दिलेली आहे.
हा
हा.
ओपनिंगच्या टायमाला बाहेर गेला होता,
हा
हो.
नंतर येऊन भेट देऊन गेलेला आहे.
हा.
आता व्हरायटी एवढी आली आहे तर म्हणजे सांगू शकत नाही, ते तुम्ही बघाल.
हा.
फुल व्हरायटी आहे.
कैसा वाटतंय तुम्हाला, कैसा वाटतंय दुकान बघून? हा हा अजून वरती तर आहे, खालीच बघून कसं वाटतंय बरं?
कुठं बघितलं अजून वरती? हा, मोठाच्या हत्तीच्या हत्ती आहे मोठा.
हा उरी उरी
हा.
एक एक कलरच्या साड्या एवढ्या आलेल्या आहेत, म्हणजे लग्नाच्या बस्त्यासाठी पाहिजे,
टाकतं आवऱ्या साऱ्यात. हा
हा.
कुठला आपला महिला मंडळ बचत गटासाठी पाहिजे, आपल्या जत्रेसाठी पाहिजे, गावदेवीच्या वगैरे.
जत्रा पाहिजे. हा.
दोनशे, चारशे, पाचशे, हजार पीस एनी टाइम रेडीमध्ये आहेत आपल्याकडे.
एनी टाइम
बघा,
हा.
तुम्हाला तर माहितीच आहे, एनी टाइम
सर्व सिंगल कलरचा माल. हे बघा, टोटल सिंगल, अख्खे गट्टेच्या गट्टे. पहिला डोंगर, तो दुसरा डोंगर, तो तिसरा डोंगर, डोंगरच्या डोंगराचे रचलेलेच आहेत.
डोंगर रचलं का
हे बघा, सिंगल कलर मध्ये पाहिजे तेवढा फुल एकदम धमाका.
पाहिजे तेवढा माल आहे आपल्याकडे.
हो हो पण सगळ्यात पहिले व्हिडिओ मधून मी हे सांगणार, आपले जे तुमचे फॉलोअर्स, सबस्क्रायबर आहेत, कस्टमर्स आहेत, की हा आपला पळस्पे फाटा.
हा
हा.
चला बघा.
पळस्पे फाट्यावर आपण मोठ्याच्या मोठा असं होलसेल शॉप चालू केलेलं आहे. म्हणजे जे पनवेलला कस्टमर यायचे, कळंबोली, खारघर, कामोठा, नवी मुंबई, घनसोली, तुर्भे वगैरे जिथून वाशीवरून येतात मुंबईवरून, तर त्यांना आता पनवेलमध्ये यायची गरज नाही.
हा. हा. हा.
डायरेक्ट टी पॉईंटवरून एअरपोर्ट रोड मार्गे, जे एन पी टी रोड मार्गे, जे मुंबईचे कस्टमर आहेत त्यांना अटल सेतू मार्गे, म्हणजे आतमध्ये जाऊन ट्रॉफिकचा सामना, पार्किंगचा सामना करायची गरज नाही.
हा. बाहेरून.
आपल्या इथे फुल मोठी पार्किंग आहे.
हा
पंचवीस पन्नास गाड्या आल्या तरी काही फरक पडणार नाही, एवढी मोठी पार्किंग आहे.
आणि
शिवाय पेण, अलिबाग, खोपोली, कर्जत, खालापूर इकडचे जे कस्टमर येतात, तर जसं आपला पेणवरून येताना ब्रिज क्रॉस करतो, उजव्या हातालाच आपलं दुकान लागूनच आहे.
हा.
मोठेचे मोठे असे पाच सहा बोर्ड लावलेले आहेत बाहेर.
हा आणि हा पलसप्याचा दुकान आहे, पनवेलचा पण चालू आहे, तर पनवेलला पण जाऊ शकता आपण.
म्हणजे हो, पनवेलला जाऊ शकता बिंदास.
हा
तर लोकेशन शोधायची जास्त गरज लागणार नाही.
सरळ.
शिवाय तुम्ही गुगल मॅपवर सर्च जरी कराल की Dwarkadhish Saree Centre Plaspe phata, Google map direct तुम्हाला इथे शोध.
हा गुगल मॅपवर पण आहे ना
आणि आल्यानंतर व्हरायटी दाखवायचा, व्हरायटी तुम्ही चॉईस करायचं काम आपलं.
हा.
आपलं.
हे बघा, पाहिजे तेवढी व्हरायटी.
आणि मी डिस्क्रिप्शन मध्ये गुगल मॅपची लिंक टाकतो, डायरेक्ट तुम्ही तिथून बघून येऊ शकता.
Yes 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 व्हरायटी एवढी आलेली आहे की व्हरायटीचा तोटाच नाही आपल्याकडे. खूप मोठी भरपूर व्हरायटी आलेली आहे.
चला आता बघूया, दाखवा मम्मीला दीदीला.
हे बघा,
आता जत्रा आली आमची, जत्रासाठी साडी घ्यायला आलो.
हे सर्व बघा, गट्टेच्या गट्टे असे लावलेले आहेत. हे बघा, सगळे गट्टे लावलेले आहेत एक कलरचे.
हा.
हे वरती बघू शकता तुम्ही. हे बघा, सर्व पूर्णच्या पूर्ण अखंड असे गट्टे लावलेले. डार्क कलर मध्ये पाहिजे डार्क कलर मध्ये, लाईट पाहिजे तर लाईट कलर मध्ये पण.
हा. लाईट मध्ये लाईट.
हे बघा, गोल्डन कलर, हा वाईन कलर आहे, हा बघा इंग्लिश कलर मध्ये, पिस्ता कलर वगैरे सर्व कलर लावलेले.
हा.
यानंतर जर आता जस्ट आपल्याकडे एक फॅन्सी व्हरायटी पण आलेली आहे, जे एका कस्टमरला आम्ही पन्नास साड्या दिल्या त्यातल्या, म्हणजे टोटल त्यातल्या दोनशे साड्या आलेल्या आहेत. खूप सुंदर असा पॅटर्न आहे तो, आपला डेमोवर सुद्धा रेडी आहे. डेमोला सुद्धा आपण उठून दाखवलेला. स्मॉल डायमंडची बॉर्डर आहे, सुंदर व्हरायटी. हे बघा सिंगल कलर मध्ये. आता तो कस्टमर बोलला का आम्हाला पन्नास पीस पाहिजे तर पन्नास भेटतील. हे बघा मस्त कॅटलॉग पीस आहे, छान व्हरायटी, पूर्ण डायमंड आहे, डायमंडनी भरलेली साडी येईल. कलर पण दोन्ही सुंदर कलर आहेत. हे तर माल झालेला आहे, हे आता आलेलं असेल म्हणजे भारीमध्ये पण आपण सिंगल कलर ठेवतो. एक एक गिराकाला लागतात पन्नास पीस, वीस पीस, शंभर पीस, तर ऑर्डर करून पण आपण बनवून देतो आणि रेडी पण ठेवतो. त्याच प्रकारे बघा इथं म्हणजे असं माल असं पडलेलं आहे की आम्हाला बघायला सुद्धा टाइम नाही, एवढं माल पडलेला आहे. सर्व भारी भारी हे सर्व व्हरायटी दाखवणार आहे तुम्हाला वरती मी. टोटल नवीन माल आलेला आहे. बघा सर्व वरती खचाखच भरलेला आहे.
पूर्ण भरलाय ना
याशिवाय हे बघा पाठीमागे तुम्ही बघू शकता सिंगल कलर मध्ये.
सिंगल कलर मध्ये ना, पाहिजे तेवढ्या साड्या
काय आपलं हे एक वाक्य आहे, लग्नाचा बस्ता एकदम सस्ता, लग्न बस्त्याचे माहेरघर, द्वारकाधीश साडी सेंटर, लग्न बस्त्याचे माहेरघर.
एकदम स्वस्त.
जर कस्टमरला आपल्याला पॅन्ट पीस, शर्ट पीस पाहिजे असतील तर ते सुद्धा उपलब्ध आहेत आपल्याकडे. विमलचे हे बघा छान छान जोडी ऑफरमध्ये पाहिजे तसे भेटतील. पूर्ण बॉक्सच्या बॉक्स लावलेले आहेत. याशिवाय जर थोडे प्रीमियम मध्ये पाहिजे असतील भारीमध्ये तर ते सुद्धा भेटतील. याशिवाय pant piece, shirt piece, towel, टोपी, शाल सगळ्या वस्तू भेटतील तुम्हाला इथे.
लग्न बसल्याचा सगळा माल इथंच भेटेल.
सगळं काय जे पाहिजे ते टोटल भेटेल.
ओके.
आता लग्नाच्या बस्त्यांची सुरुवात झालेली आहे ऑलरेडी.
हा
भरपूर एवढे दुकान टाकल्यापासून एवढे बस्ते झाले की त्याचा काही हिशोबच नाहीये. डेलीच्या डेली आपल्याकडे पंचवीस, तीस, चाळीस, पन्नास बस्ते असतातच असतात, कारण लोक लांबून लांबून येतात आणि सगळे आल्यानंतर त्यांना इथे म्हणजे खुश होऊन जातात.
हा ओके.
त्यांना रेट आपण तसे देतो, बसायला जागा व्यवस्थित केलेली, सोफा सिस्टम केलेली आहे, शिवाय व्यवस्थित प्रॉपर सर्व्हिस आहे आपल्याकडे.
आणि सर्व्हिस. हा
इन केस बाय चान्स कस्टमरला कधी कधी नर्वस वाटतो, बाबा आम्हाला सर्व्हिस दिली नाही, जे भरपूर गर्दी असते त्या टायमाला दाखवायला कोणी नसतं, तर कस्टमरनी पण ते समजून घ्या.
हा हा हो
आम्हाला पण आम्हाला असं वाटत नाही की तुम्हाला सर्व्हिस नाही द्यावी, सर्व्हिस प्रॉपर द्यायची असते, त्याच्यासाठी तर आम्ही दुकान टाकलेलं आहे.
हो ना.
पण कधी कधी इन केस प्रॉब्लेम होतो तर कस्टमरनी पण ते आम्हाला समजून घ्या जरा.
हा बरोबर.
तर व्हरायटी आता दाखवणार आहे वरती, भरपूर खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
चल चला वरती जाऊन बघूया, मग मी तुम्हाला पण मजा येईल बघायला. काय वाटतंय? हा धिंगाणा आहे?
हा
मजा आहे ना? अजून रंगोल आवाज आला पाहिजे.
आताशी सकाळी अजून सूर्यवरती चढला नाही, गर्दी बघा.
हा असाच गर्दी बघा तुम्ही सर्व.
हा पूर्ण आपला इथे फॅन्सी व्हरायटी, प्रीमियम लुकच्या साड्या इकडे सर्व टोटल, काठपदर, फॅन्सी, पार्टी वेअर, शालू, पैठणी सर्व या बाजूला आहे.
या
त्याशिवाय इकडे सर्व आपले बसण्याचे ज्या द्यायला वगैरे लागतात.
कस्टमर बघू शकता, एक कस्टमर खचाखच भरलंय सगळीकडे. एवढं कस्टमर.
व्हरायटी बघा साड्यांच्या, देवाला जागा नाही एवढी व्हरायटी आहे
व्हरायटी तुम्हाला दाखवणार, सर्वच व्हरायटी दाखवू शकत नाही, कारण एवढी व्हरायटी आहे तर पूर्ण दिवस पण कमी पडेल.
व्हिडिओ मध्ये. हा हा
सिलेक्टेड जे काय व्हरायटी आहे ते दाखवतो तुम्हाला. शिवाय तुम्ही दुकानाचं लोकेशन किंवा हे तुम्ही सर्व बघू शकता. तर प्रत्यक्षात तुम्ही इथे व्हिजिट करा.
मी आता स्क्रीनवर तुम्हाला नंबर आणि ॲड्रेस येत असेल त्याच्यावर कॉल करा बिंदास, काही इन्क्वायरी असेल ती विचारा.
कॉन्टॅक्ट नंबर दिलेलाच आहे, हो, ॲड्रेस पण आपला शेअर केलेलाच आहे त्याच्यावर.
हा
प्रत्यक्षात व्हिजिट करा, म्हणजे जेणेकरून तुम्ही आल्यानंतर इथे काय व्हरायटी आमच्याकडे ते तुम्हाला बघायला भेटेल आणि व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे व्हरायटी तुम्हाला.
हा
शिवाय हा जो व्हिडिओ आहे, तुमचे जे सबस्क्रायबर आहेत, फॉलोअर्स आहेत, तुमचे जे हे आहेत, त्यांना जास्तीत जास्त नातेवाईकांना तुमच्या शेअर करा.
हा
शेअर केल्यानंतर त्यांना सुद्धा आमच्याकडे काय व्हरायटी, त्यांना सुद्धा जर साड्यांचं बल्कमध्ये साड्या घ्यायच्या असतील तर त्यांचा सुद्धा फायदा होईल.
हा
सुरुवात करूया आपण प्रीमियम लुक पासून, चांगल्या व्हरायटीच्या साड्या तुम्हाला दाखवतो.
चला चला.
तर बघा ताई, ही व्हरायटी एवढी सुपर सुसाट चाललेली आहे की हिशोबात नाही, एकदम ट्रेंडिंग मध्ये व्हरायटी चाललेली आहे. पूर्ण ही कलर्स डिझाईन आहे. हा, हे बघा, हे पूर्ण डोलीची डिझाईन सिक्वेन्स मध्ये पूर्ण छान व्हरायटी आहे. याचा डेमो सुद्धा लावलेला आहे. कलर सुद्धा बघू शकता, एक दोन तीन चार पाच सहा सात, टोटल दहा कलर्स मिळतील. याच्यामधला व्हाईट कलर सुद्धा खूप सुंदर आहे. हो, त्यानंतर ही बघू शकता साऊथ सिल्क, धर्मावरम सिल्क, पूर्ण डायमंडनी भरलेली. याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला सहा कलर्स ऑप्शन मिळतील. हा बघा, राणी कलर, पिस्ता कलर, क्रीम कलर, तो ब्लू कलर, येलो कलर लावलेला आहे. हा बघा, हा पण पिस्ता कलर. म्हणजे असे भरपूर सारे कलर्स आहेत. त्याच्यामध्ये व्हरायटी एवढी आहे की पूर्ण हे बघा, पूर्ण रॅक मध्ये लावलेली आहे, रॅकच्या पाठीमागे सुद्धा लावलेले आहेत. पैठणीचं पूर्ण खजाना आहे, शालूचं पूर्ण खजाना आहे. जेवढी पाहिजे तेवढी व्हरायटी तुम्हाला इथे आपल्याला बघायला भेटेल. त्यासाठी तुम्हाला व्हिजिट करायला लागेल दुकानामध्ये. आपल्याला खरेदी करायची आहे तर दुकानात व्हिजिट करा, पाहिजे तेवढी व्हरायटी बघायला भेटेल, खरेदी करायला भेटेल. त्यानंतर
तुम्हाला कसं वाटतं तुमचा काय? हा अजून बघायच्यात ना, अजून येतो पहिलाच झालाय, अजून खूप सारा.
दाखवतो दाखवतो खूप साऱ्या व्हरायटी आहेत. शालू दाखवतो तुम्हाला मी. बघा, शालू घ्यायचा आहे तुम्हाला, नवरीसाठी शालू पाहिजे, मँगो कलर मध्ये बघा, कॉन्ट्रास्ट राणी कलरचा पदर, पूर्ण अशी भरलेला शालू येईल, मोराची डिझाईन आहे, बॉर्डर वगैरे. त्यानंतर हा लेस मध्ये येईल, त्याला बॉर्डर लावलेली आहे, लेस बॉर्डर आहे, राणी कलर मध्ये बुट्टा वगैरे बघू शकता, पूर्ण डायमंडनी भरलेला शालू. शालूचा जर बघायचा झाला तर हे बघा, चंद्रकोर मध्ये पण शालू आहे आपल्याकडे.
चंद्रकोर मध्ये येईल. खूप सारे शालूचे पॅटर्न्स आहेत आपल्याकडे.
हा ठीक आहे. एक मिनिट हा, एक मिनिट.
नवरीसाठी शालू पाहिजे, घागरा पाहिजे, सगळं काय बघा. नवरीसाठी शालू पाहिजे, साखरपुड्यासाठी शालू पाहिजे. हा बघा, चंद्रकोर मध्ये शालू भेटेल बघायला. याला सुद्धा लेस लावलेली आहे. इथे बघा राणी कलर आहे, हा गोल्डन मँगो कलर आहे. याशिवाय खूप सारा खजाना आहे शालूचा. सगळं काय तुम्हाला बघायला मिळणार नाही, दाखवता येणार नाही.
हा, कलर पण मस्त मस्त आहे.
त्यासाठी तुम्ही व्हिजिट करा दुकानामध्ये, पाहिजे तेवढी व्हरायटी बघायला भेटेल.
हे कलर मस्त मस्त आहे.
छान छान व्हरायटी आलेले आहेत. तर आपला Dwarkadhish saree centre Plaspe phata इथे व्हिजिट करा. पनवेलला सुद्धा आपल्या छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये खूप मोठं असं होलसेलचं दुकान आहे. याशिवाय आता नवीन आपण आउटलेट चालू केलेलं आहे इथे पळस्पे फाटा इथे. याशिवाय पैठणीची सुद्धा असंख्य व्हरायटी माझ्याकडे, ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे मी. त्यानंतर तुम्हाला दाखवतो पार्टीवेअर साड्या वगैरे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आपल्या. आता पैठणीची व्हरायटी बघायची झाली तर खूप असा सुंदर कलर, मेहंदी कलर, धुपचाव कलर आहे.
हा.
त्याला आकाशी कलरची बॉर्डर येईल. हा पदर बघा, पूर्ण मीना पदर आहे, मोरांनी भरलेला पदर येईल.
हम्म.
त्याशिवाय याचा ब्लाऊज हे बॅक साईडला येईल, पूर्ण वर्क केलेला ब्लाऊज आहे. आज आपण ब्लाऊज वर्क करायला जातो तर अडीच तीन हजार रुपये वर्कचे लागतात आपल्याला आरामात. प्युअर सिल्क मध्ये खूप सुंदर व्हरायटी आहे. कलर बघा, छान कलर्स याच्यामध्ये येतील, पाच सहा कलर्स येतील. याशिवाय समोर बघू शकता कॉन्ट्रास्ट मध्ये पॅरोट ग्रीन कलर, त्याला राणी कलरची बॉर्डर येईल. त्याचा सुद्धा ब्लाऊज भरलेला आहे, याचा पण ब्लाऊज भरलेला आहे.
त्याचा ब्लाऊज भरलेला आहे.
सध्या खूप ट्रेंडिंग मध्ये आहेत ब्लाऊज भरलेला आहे.
हा.
अडीच तीन हजार रुपये तर आपल्याला मिनिमम लागतातच ब्लाऊज भरायला.
घेतात.
तुम्हाला रेडी ब्लाऊज मध्ये देतो मी. याच्यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन भेटतील. याशिवाय असंख्य अशा पैठणीच्या व्हरायटी आहेत. खूप साऱ्या व्हरायटी बघायच्या असतील तर सर्वप्रथम आपला Dwarkadhish saree centre Plaspe phata इथे व्हिजिट करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हरायटी बघता येतील, खरेदी करता येतील. यानंतर दाखवतोय तुम्हाला fancy collection, partywear collection,
चालेल. आणि त्याच्यानंतर मग आपण एक कलरचा वगैरे ते
त्या सुद्धा दाखवतो. खूप साऱ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे. आता बघा कस्टमर समोर बसलेलेच आहेत.
कस्टमरचा रिव्ह्यू पण घेतला मी आता, सगळ्यांना मस्त वाटतंय.
सर्व सर्व व्हरायटी आपण दाखवू शकत नाही कारण समोर कस्टमर बसलेले आहेत.
हा.
जर तुम्हाला पार्टीवेअर फंक्शनल जसे आपले रिसेप्शनला वगैरे पाहिजे असतील, पार्टीवेअर साड्या वगैरे पाहिजे असतील, डायमंडनी भरलेल्या फॅन्सी साड्या, हे बघा पूर्ण डायमंडनी भरलेली साडी येणार, ब्लॅक कलर, याच्यामध्ये चार कलर्स भेटतील, चार पाच कलर येतील.
कलर पण
त्यानंतर तुम्ही हे बघू शकता ग्रीन कलर आहे, याच्यामध्ये सुद्धा कलर भेटतील. सध्या हा ट्रेंडिंगला खूप प्रकार जोरात चालले रजवाडी साडी, रजवाडी साडी, याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर डिझाईन भेटतील भरपूर साऱ्या.
रजवाडी.
याच्यानंतर यांच्या पाठीमागे पूर्ण फॅन्सीचा खजाना लावलेला आहे, पार्टीवेअर साड्यांचा खजाना लावलेला आहे. खूप साऱ्या सुंदर सुंदर साड्या आहेत, सुंदर सुंदर कलेक्शन आहे. सर्व तुम्हाला दाखवायला जमू शकत नाही कारण पसारा भरपूर पडला, इथे कस्टमर बसलेले आहे, त्याच्यामुळे सर्व तुम्हाला दाखवू शकत नाही. त्यामुळे जे तुम्हाला डेमोवर दाखवतोय खूप सुंदर असा कलेक्शन. यानंतर तुम्हाला लग्न बस्त्याच्या साड्या दाखवणार आहे. व्हिडिओला कंटिन्यू बघत राहा आपल्या. इथे सर्व लग्न बस्त्याच्या साड्या, देण्या घेण्याच्या साड्या आपल्याला एक कलर मध्ये पाहिजेत, शंभर, दोनशे, चारशे, पाचशे.
देण्या घेण्या
हे बघा पूर्ण रॅक मध्ये लावलेले आहेत.
सेम.
हे बघा विनायक पैठणी कांजीवरम मध्ये पाचशे रुपयाला.
पाचशे
हो, हे बघा क्वांटिटीमध्ये, हे बघा,
ही पाचशे मध्ये आहे का साडी? हम्म.
पाचशे रुपये.
हे बघा हा पॅटर्न बघा तीनशे पन्नास रुपयाला पाहिजे तेवढे पीस भेटतील तुम्हाला. हे बघा
पॅटर्न पण भेटेल त्याच्यात.
कलर पण भेटेल त्याच्यात.
चंद्रामध्ये साऊथ सिल्क पाहिजे तेवढी व्हरायटी भेटेल तुम्हाला.
चंद्र हां.
याशिवाय हा बघा आपल्या डेमोवर गोल्डन कलर खूप सुंदर असं. हे बघा याच्यामध्ये एक पॅटर्न बघा तुम्ही एक कलर मध्ये.
एक कलर मध्ये
आता तुम्ही बोलाल पाचशे पीस द्या आम्हाला पाहिजेत, रेडी पाहिजेत, लगेच देतो ताबडतोब.
तरी
आपल्याला येलो कलरच्या साड्या हल्दीला जेजुरीला जायला वगैरे भरपूर लागतात,
हा लागतात.
हां हां.
हा हा तेच.
सर्वात जास्त येलो कलर लागतो आपल्याला. तर एनी टाइम रेडी स्टॉक असतो आपल्याकडे. त्याशिवाय जर बघायचं झालं तर इकडे बघा यामध्ये इकडे हे कॉपर सिल्क वगैरे खूप सारे व्हरायटी लावलेले आहेत.
हा
त्यानंतर कॉटनमध्ये जर व्हरायटी घ्यायची असेल तर हे बघा आजचे ढीगचे ढीग लावलेले आहे.
कॉटन मध्ये
हो कॉटनमध्ये हे बघा पूर्ण जरीची बॉर्डर येईल.
मस्त आहे.
हे बघा ही, ही सुद्धा आपल्या डेमोवर लावलेलीच आहे.
हा भारी आहे.
पूर्ण जरीची बॉर्डर येणार याच्यामध्ये. हा बघा हा कलर पण आहे, पिंक कलर आहे, हा इंग्लिश, हा आकाशी कलर आहे, तो इंग्लिश कलर येणार आहे.
कलर आहे पिंक कलर
म्हणजे सर्व कलर्स तुम्हाला भेटतील आणि छान कलर कलर कलेक्शन भेटेल तुम्हाला. त्यानंतर जर बघायचं झाला तर प्रिंटेड मध्ये सध्या ब्रासो प्रिंट, हा याच्यामध्ये पण तुम्हाला हे बघा सर्व भरपूर सारे असे गट्टेच्या गट्टे लावलेले आहेत.
दाखवतो.
स्टॉक मध्ये तुम्हाला पाहिजे तेवढा माल भेटेल. पाचशे पीस, दोनशे पीस, शंभर पीस एनी टाइम रेडी असतात आपल्याला.
किती लागतील ते भेटतील.
तर ते सांगायची गरजच नाही. कस्टमरला आम्ही एकच सांगतो, तुम्ही या, दोनशे पीस पाहिजे चॉईस करा, घेऊन जा, ताबडतोब रेडी माल भेटतो आपल्याकडे.
चॉईस लगेच घेऊन जा.
म्हणजे रेडी मालाची कमीच नाहीये.
ते
तर सर्व तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये, तो माल आहे आपल्याकडे.
हा आहे तोच दाखवतो.
असं नाही का आपण हा एक सॅम्पल दाखवला यातले हजार पीस भेटतील आणि मग नंतर कस्टमर आल्यावर नाहीये, असा प्रकार नाही आपल्याकडे.
नाही आहे भेट.
या हा त्यानंतर जर तुम्हाला लगेच हे दुसरं बघायचं झालं तर हे बघा ऑरेंज कलर वगैरे आहे त्याच्यामध्ये, हा इंग्लिश कलर पण आहे, सुंदर कलर आहे, भरपूर सारे कलरचे ऑप्शन आहेत.
हम्म.
त्यानंतर जर आपल्याला हरिनाम कीर्तन सप्ताह भजन कीर्तनसाठी पाहिजे असतील व्हाईट मध्ये, हे बघा याची बॉर्डर बघा पूर्ण पैठणी बॉर्डर येईल, हे गोंडा लावलेला येईल पूर्ण, हा पूर्ण मोराची डिझाईन, स्मॉल मोर आहेत आणि नरम मध्ये आहे.
पाहिजे व्हाईट साड्या. हा हा मोरांची डिझाईन
म्हणजे जी कॉटन मध्ये वगैरे येते केरला कॉटन वगैरे त्यातलाच हा प्रकार नरम मध्ये बनवलाय आम्ही.
नरम मध्ये वापरायला नरम मध्ये
हे बघा याच्यामध्ये एक लाल कलरची बॉर्डर पण येईल, रेड बॉर्डर पण आहे आपल्याकडे, ते सुद्धा दाखवतो तुम्हाला. हे बघा ही लाल कलरची बॉर्डर पण आहे आणि एक ही ग्रीन कलरची बॉर्डर.
लाल कलर ग्रीन कलरचे दोन कलेक्शन पाहिजे.
म्हणजे व्हाईट मध्ये जर कोणाला कलेक्शन पाहिजे असेल तर ते सुद्धा आहे आपल्याला. याशिवाय आता चंद्र पैठणीचा खूप मोठा ट्रेंड आहे, तर ही बघा ही चंद्र पैठणीमध्ये सुद्धा आपण नरम मध्ये बनवलेली आहे.
ट्रेंड आहे. हा
याच्यामध्ये कलर्स पण भेटतील आणि एक कलर तर खूपच चालतो येलो कलर.
येलो कलर
तुमच्या पाठीमागेच डेमो आपला रेडी आहे बघा, येलो कलरचा रे डेमो रेडी आहे.
मस्त कपडा पण नरम आहे.
आता हे बघा तुम्ही हा प्रकार खूप चालतो soft silk, soft silk मध्ये डिजिटल सॉफ्टी, याच्यामध्ये पाहिजे तेवढे डिझाईन भेटतील.
Soft ओके.
किती पण डिझाईन.
खूप सारे आहे का इथे रॅक मध्ये लावलेले ते.
हा, कलर पण मस्त आहेत ना, कलर मन आवडला का?
हे बघा कलर म्हणजे एकशे एक कलर डिझाईन भेटतील.
आता बघा तुम्हाला काय पसंत येते त्या बघा पटापट.
हे बघा डिजिटल सॉफ्टी सिल्क फुल कलेक्शन.
हा, कलेक्शन.
त्यानंतर जर बघायचं झाला हा साऊथ सिल्क मध्ये पिकॉक,
हम्म
याच्यामध्ये पण कलर भेटतील तुम्हाला, पाहिजे तेवढं कलर डिझाईन, ही डिझाईन वेगळी भेटेल. भरपूर सारा कलेक्शन आहे. हे बघा हे बघा हे आता डायमंड मध्ये त्याच्यामध्येच याच्यात कलर्स येतील.
कलेक्शनची कमीच नाही आपल्या डायमंड.
ही काजू कतरी डिझाईन सिल्वर मध्ये, याच्यामध्ये सुद्धा कलर भेटतील, पाहिजे तेवढे कलर भेटतील तुम्हाला.
हम्म, मस्त आहे.
हे बघा इथं लावलेले ते छान छान कलर्स आहेत. हे बघा टोटल रॅक मध्ये.
मस्त मस्त आहे.
हम्म आणि फ्रेश कलर आहेत, नवीन कलर आहेत एकदम.
शिवाय सिंगल कलर पाहिजे असेल हो, हे बघा हे सिंगल कलर मध्ये पण लावलेले आहे. हे बघा वाईन कलर आहे, रेड कलर आहे, खूप सारा कलेक्शन आहे.
हा,
टोटल कलेक्शन तुम्हाला मी आता आता दाखवतो.
प्रॉपर सगळा तुम्हाला एक व्हिडिओ बघायला मुश्किल आहे, तर तुम्ही इथं विजिट करा, तेव्हाच तुम्हाला समजेल कसा काय विषय.
हो बरोबर आहे, सर्व काही व्हरायटी तुम्हाला दाखवू शकत नाही.
इथं आल्यावर डोल्याशी पण जो फील आहे ना तो वेगळा. व्हिडिओ तुम्हाला जर कलर समजला ना,
म्हणजे एवढी व्हरायटी आहे की तुम्हाला व्हरायटीची जरा सुद्धा कमी नाही पडणार.
जर व्हिडिओ तुम्हाला कलर समजला नाही,
इथं जर बघाल तुम्ही हे बघा इथं सुद्धा आपले हे लावलेले आहेत, अख्खे गट्टेचे गट्टे लावलेले.
हा माल एवढा आहे की ठेवायला जागा नाही, आवरा झालाय पूर्ण दुकानात सगळं चालूच आहे.
हे येलो कलर, पोपटी कलर, हे बघा. त्यानंतर जर तुम्हाला फॅन्सी मध्ये बघायचे असेल तर फॅन्सी इकडे सुद्धा आहे.
हा,
कमी रेंज मध्ये तुम्हाला फॅन्सी साड्या भेटतील इकडे. हे बघा आता इथे तुम्हाला मी सर्व दाखवू शकत नाही कारण कस्टमर बसलेले आहेत.
जबरदस्त कस्टमर.
काठ कलर मध्ये ब्लॅक कलर, सुंदर असा कलर आहे. याच्यामध्ये कलर डिझाईन खूप सारे खूप सारे कलर डिझाईन भेटतील.
तुम्ही केलं. तुम्ही नेमका जाहिरातीला दिसाल बघा आता.
हे बघा.
हे काय चालू आहे.
शिवाय जर तुम्हाला कॅटलॉग पीस पाहिजे असतील, पूर्ण कॅटलॉग सेक्शन लावलेलं आहे. बघा टोटल कॅटलॉग पीस आहे तिथे, प्रत्येक व्हरायटीचे कॅटलॉग भेटतील.
बापरे, पूर्ण भरलेलं.
याशिवाय बांधणीमध्ये तुम्ही बघू शकता हा बांधणीचा प्रकार. आता यानंतर तुम्हाला अजून एक दोन चार व्हरायटी दाखवणार आहे, जास्त व्हरायटी दाखवत नाही मी. हे बघा
एक मिनिट थांबा थांबा दादा दादा एक मिनिट परत.
आता हे बघा हा सुद्धा प्रकार खूप छान आहे. हा बघा पूर्ण मोठे मोर येणार, लाईट कलर. हे बघा याचा पदर ब्लाऊज वगैरे बघा तुम्हाला दाखवतो.
भारी आहे.
सिंगल कलर मध्ये खूप सारे
नरम मध्ये ना,
नरम
नरम मध्ये. हे बघा हा पदर येईल
पदर.
हा, आणि मोराची डिझाईन पण भारी वाटते, खतरनाक वाटते डिझाईन.
आणि ब्लाऊज पण छान आहे. हा बघा हा ब्लाऊज आहे,
हा, मस्त आहे.
ब्लाऊज अडीचशे ला का?
फक्त आणि फक्त अडीचशे रुपये, दोनशे पन्नास मध्ये. हे बघा पूर्ण पूर्ण सिंगल कलर मध्ये जेवढं पाहिजे तेवढा.
मग माझ्या बायकोला बरोबर आहे, मग ॲव्हरेज रेंज मध्ये बघ. हा,
तेवढं भेटते.
हे बघा खूप साऱ्या व्हरायटी आहेत.
बारा बिरा
तर लवकरात लवकर पनवेलला द्वारकाधीश साडी सेंटर इथे व्हिजिट करा.
हा पॅटर्न बघू शकता, सिल्क मध्ये पूर्ण मोराची डिझाईन याच्यावर पण. याच्यामध्ये बघा हा येलो कलर आहे, वाईन कलर आहे, आकाशी कलर आहे, खूप सारे कलर्स आहेत, भरपूर कलर्स आहेत.
कलर आहे.
ही साडी बघा.
लावल्यावर लावल्यावर पण छान वाटणार. आम्ही लावून का दाखवतो, कारण कस्टमरला वाटली पाहिजे लावल्यानंतर कशी वाटते, कशी दिसते ते बघा.
हा, कशी दिसते. हा, मग तेच.
त्यानंतर जर येलो कलर मध्ये बघायचे असेल पूर्ण शायनिंग मध्ये गोंडा वगैरे येईल पूर्ण. हे बघा याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला कलर ऑप्शन भेटतील.
कलर आहे.
म्हणजे येलो कलर राहील, त्याला हा जो कलर आहे साईडचे बॉर्डरचा कलर आहे, आकाशी कलर येईल, वाईन कलर येईल, हा असे कलर्स येतील तुम्हाला.
साईडची बॉर्डर चेंज वाईन.
त्यानंतर हा बघा, हा सुद्धा रेड कलर मध्ये खूप सुंदर असा कलेक्शन आहे.
हा, कलर आहेत, ग्रीन आहे.
याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला हा पोपटी कलर आहे, ग्रीन कलर आहे, रेड कलर आहे, ऑरेंज कलर आहे, भरपूर सारे कलर ऑप्शन आहेत.
हा, खूप कलर आहेत.
आणि सिंगल कलर मध्ये पण भेटतील तुम्हाला.
भेटतील.
जर चार कलर मध्ये पाहिजे असेल, बाबा चार कलर मध्ये दोनशे साड्या पाहिजेत, पन्नास पन्नास पीस, त्या सुद्धा भेटतील आपल्याकडे.
पन्नास पन्नास तरी भेटतील.
सर्व काही कलेक्शन आहे. तर तुमचे जे सबस्क्रायबर फॉलोअर्स आहेत त्यांना हेच सांगणार की तुमच्या नातेवाईकांना साड्या घ्यायच्या असतील, बस्ता बांधायचा असेल तर पनवेलला पळस्पे फाटा इथे आपलं मोठ्याच्या मोठं होलसेलचं दुकान आहे, Dwarkadhish saree centre.
Sari centre.
Dwarkadhish saree centre हे नाव म्हणजे पूर्ण आपला रायगड जिल्हा, ठाणे जिल्हा, पालघर जिल्ह्यामध्ये प्रसिद्ध आहे. तर इथे तुम्ही या, तुम्हाला पाहिजे तेवढ्या व्हरायटी बघता येतील, खरेदी करता येतील.
Thank you. अजून काही असेल तर तुमचा तुम्ही बघा आणि त्याच्यातली चॉईस करा. चला, धन्यवाद दादा एवढी माहिती दिल्याबद्दल. माझ्या सबस्क्रायबर्सना पण समजेल का कसा काय कलेक्शन आलाय, नवीन काय भेटतंय आता. मस्त, thank you.